धुळे कापडणे येथील तब्बल 8.5 कोटीच्या पाणीपुरवठा योजनेवरून ग्रामस्थांच्या पाणी संघर्ष समितीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला 20 रोजी थेट प्रश्नांचा सरळ हिशोब मागितला आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे यांच्या माहितीनुसार संघर्ष समितीनं दिलेल्या निवेदनात योजनेचे काम नेमकं केव्हा सुरू झाले, कार्य आदेश व तांत्रिक मंजुरी केव्हा मिळाली, पाणी पुरवठा समिती केव्हा स्थापन झाली, पूर्वीची नियमबाह्य समिती ग्रामपंचायतीला का कळवली नाही, योजनेवर किती खर्च झाला आणि किती बिलं निघाली अशा महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं मागण्यात आली आहेत. निवेदनात योजनेचे उपांग, उपाय व उपांगावर मंजूर व झालेला खर्च निधी, पाईप व साहित्याचा तपशील, स्टॉक रजिस्टर, ठेकेदारांची बिलं तसेच योजना चालवण्यासाठी उघडलेले बँक खाते याबाबत ही माहिती देण्याची मागणी आहे. संघर्ष समितीनं जलकुंभाचे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत त्याची दुरुस्ती केव्हा होणार, पाण्याचा स्रोत कोणता असणार याचाही खुलासा करण्याची मागणी केली आहे. निवेदनावर माजी उपसरपंच राजा पाटील, माजी पंचायत सदस्य नवल पाटील यांच्यासह ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या असून समितीनं स्पष्ट इशारा दिलाय की प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत लढा सुरूच राहील.
साहेब खुर्ची दिली साहेब.
मग साहेब खुर्ची दिसत.
पल्पप प्रकाशन नाशिक साहित्य समितीच्या वतीनं आयोजित श्रावणधारा राज्यस्तरीय कवी संमेलन 10 ऑगस्ट रोजी नाशिक इथं भव्य दिव्य वातावरणात पार पडले. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे या संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवले होते आजीच्या पुस्तकांचं हॉटेल या आगळ्या वेगळ्या उपक्रमासाठी प्रसिद्ध असलेल्या भीमाबाई जोंधळे यांनी. उद्घाटन लेखिका सेजल सिद्धार्थ पाटील यांच्या हस्ते झाले, तर विविध जिल्ह्यातील 60हून अधिक कवी कवयित्रींनी आपली कविता सादर केली. कार्यक्रमात धर्मराज बोलधणे, मयूर सांगळे, यशवंत पगारे, रुपाली शिंदे आणि संकेत ठोंबरे यांना साहित्य क्षेत्रातील विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. तसेच कवी संजीव कुमार धुमाळे यांच्या ओरखडे या काव्यसंग्रहाचं प्रकाशनही करण्यात आले. विशेष म्हणजे अध्यक्षस्थानी असलेल्या 74 वर्षीय भीमाबाई जोंधळे यांना आजीच्या पुस्तकांचं हॉटेल या उपक्रमाने महाराष्ट्रात नावलौकिक मिळवला आहे. ओझर गावातील त्यांच्या छोट्याशा हॉटेलमध्ये 5000हून अधिक मराठी, हिंदी आणि इंग्रजी पुस्तकांचा खजिना मोफत वाचण्यासाठी खुला आहे. ग्राहकांना फक्त जेवणच नव्हे तर ज्ञानाचीही मेजवानी मिळते.
आता मुलबाळ कुणाला म्हणता येत नाही काही, मनाला म्हणता येत नाही काही, कोण घेई ग्वाही जीवाची.
थांबवशील का? आधुनिक जगाच्या त्रस्त माणसा, जरा तू धावपळीला थांबवशील का? व्यस्त राहण्याचा तुझा हा पसारा, व्यस्त राहण्याचा तुझा हा पसारा जरा तू बाजूला ठेवशील का? इमारती तुझ्या गजबजलेल्या, इमारती तुझ्या गजबजलेल्या जरा तू सोडून निकट येशील का? चिंता साऱ्या तुझ्या साठवलेल्या, चिंता तुझ्या साऱ्या साठवलेल्या जरा तू.
आनंद आहे की नाशिकसारख्या ठिकाणी अहमदाबादला असताना इतक्या छान कमी वेळात नियोजन केलं. आता धुमाळे सरांनी सांगितलं की त्यांना त्यांच्यासारखे नवोदित जे कवी असतात त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम, किंवा जे कवी असतात कविता तर ते करतात पण प्रकाशित कुठे करायचं, ते आपल्या कविता आणि त्यांचं मनोगत कुठे व्यक्त करावं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. तशा नवोदित कलाकारांना यांनी वेळोवेळी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. मला टिपरे सरांनी देखील तुमच्याबद्दल खूप काही सांगितलं होतं की मॅडमांचं नियोजन खूप छान असतं, तुम्ही बघा, आणि खरंच ते एकदा बघितल्यानंतर मला ते जाणवलं. आणि इथे माझा एक स्टुडंटही मला भेटला, त्यानेही सांगितलं की त्याने पण एवढ्या कमी वयात पब्लिकेशनला त्याला.
डोळ्याचं पाणी कोण पुसल? जी आई माझ्याकडे बघून हसती ती कोणाकडे बघत? रात्रंदिवस येड्यासारखी रडत बसल, हडकांचा चुरामुरा झाल्यासारखा, डोळ्यात ऐरावतीचा अंकुर गेल्यासारखं दुःख होईल तिला. सांग ना आयुष्य कसं हरू मी तुझ्या पुढं, सांग ना आयुष्य कसं हरू मी तुझ्या पुढं. माझी आई म्हणते तू लग्न कर तुझं चांगलं होईल. माझी आई म्हणते तू लग्न कर तुझं चांगलं होईल, पण माझ्या आईचं काय होईल? माझं होईल आई चांगलं, माझं होईल आई चांगलं, पण तुझं काय होईल? तुझं आयुष्य माझं घडवण्यात गेलं. माझं होईल आई चांगलं, माझं काय मी महालात राहील, पण तुझं काय होईल? तुझं आयुष्य झोपडीत गेलं. माझं काय आई, मी रोज पंचपक्वान खाईल, पण तुझं काय होईल आई? तुझं आयुष्य माझ्यासाठी उपाशी राहण्यात गेलं. माझं काय, मी फोर व्हीलर गाडीमध्ये फिरल, पण तिचं काय होईल? जिचं आयुष्य माझ्यासाठी पायी चालण्यात गेलं.
की कार्यक्रमात कोणताही अडथळा येणार नाही आणि त्या पद्धतीने आता कार्यक्रम चालू आहे. खरं सांगायला गेलं तर मी कधीही बघून किंवा असं वाचून मला जमत नाही. म्हणजे कसं होतं की सुरुवात करायला जाते आणि एक दोन लाईन वाचल्या की परत काय बोलायचं ते मनातलं थोडंसं वर येतं आणि पुढच्या दोन कुठं लाईन आहेत तेच दिसत नाहीत मला.
ह्यावेळी ट्राय केला होता, म्हटलं नाही, म्हटलं तर यावेळी थोडंसं, कारण आयोजक समितीकडून डोस होता, मॅडम थोडक्यातच आवरायचा, तसा मला नेहमीच डोस असतो, पण यावेळी थोडंसं मी तरीही 5 मिनिटात उरकायचा ट्राय करते. आणलं होतं लिहून, पण हे काय आता वाचायची इच्छा नाही, मला वाटत नाही अजून पण मला काही दिसेल. तर मी नेहमीसारखं थोडंसं जे ऑब्झर्व केलं तेच बोलणार आहे. मला संवादात्मक बोलणं आवडतं. मी तुमच्यासारखी कोणतीही व्यासपीठावर बोलणारी व्यक्ती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कवयित्री नाही, मी प्रकाशिका आहे, त्यामुळे काही चुकलं असेल तर समजून घ्या. फक्त एक गोष्ट मी सकाळी आल्यापासून ऑब्झर्व केली किंवा मला मनात एक असं वाटलं की आपले आई वडील आपल्याला काय देतात?
या कवी संमेलनाचे आयोजक, येथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक आणि कवी आणि रसिक आणि जाणकार श्रोते हो, मी इथे आपल्या सगळ्यांसमोर व्यथा नावाचं शीर्षक असणारी माझी कविता सादर करण्यासाठी आलेली आहे. भारतीय डाक विभागाची मी कर्मचारी आहे आणि खानदेशची मी रहिवासी आहे, सौ पल्लवी नरेंद्र वैद्य. मी आता आपणासमोर माझी कविता सादर करते, व्यथा. व्यथा हे शीर्षक बघितलं तर नक्कीच त्याच्यामध्ये कुणाची तरी व्यथा आहे. म्हणजे आपण आता आपल्या आजूबाजूला जे काही आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची जी आपण व्यथा बघतो ती मांडण्याचा मी प्रयत्न माझ्या कवितेद्वारे केलेला आहे. कवितेला सुरुवात करते. अगं अगं सुनबाई, म्हातारा या सासूकडे बघशील का ग जरा, मोठ्या तुझ्या घरामध्ये एक कोपरा देशील का ग जरा.